तुम्हालाही तुमच्या sales इन्क्रीज करायचा आहे तर हा एक बेस्ट ॲडव्हर्टाइजमेंट आहे. तर तुम्ही एकदम आपल्या बजेटमध्ये आहे तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला समजेल की हा कसं बनवतो. हाय, मी Yashoda, welcome to Yashoda's art. चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. आपण कॅनवा ओपन करून घ्यायचं आहे. कॅनवा ओपन झाल्यानंतर तिथं प्रिंट प्रोडक्टमध्ये सिलेक्ट करायचं. मग तिथं A4 size select करून घ्यायचं आहे. तर बघा, असं A4 size blank paper येतं. मग गॅलरीमध्ये जायचं आहे. गॅलरीमध्ये गेल्यानंतर तुम्हाला कुठलं फ्लावर हवं आहे, काय हवं आहे, तुमच्या ॲडव्हर्टाईजच्या हिशोबाने तुम्ही इथं काय करू शकता, घेऊ शकता. परत ह्याला हाफ करायचं, हाफ करून कॉपी करून घ्यायचं आहे. तुम्ही इथं स्क्रीनवर बघतच चाल. कॉपी केल्यानंतर सेकंड जे आहे ती पार्टला परत ह्या साईडनी अर्धं करून घ्यायचं. तर बघा, हे दोन्ही साईडला असं व्यवस्थित आपण ॲडजस्ट करून घेणार आहोत. तर बघा, ह्या पद्धतीनं आपण ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. बघा, नंतर एलिमेंट्समध्ये जाऊन आपण शेप्स घ्यायचे आहेत. आपण इथं स्क्वेअर शेप घेतलेला आहे, तर तुम्ही इथं पाहू शकता. आपल्याला फुल हवा असेल तर तुम्ही फुल घेऊ शकता किंवा इतकंच हवं असेल तुम्ही इतकंही घेऊ शकता. तुम्ही तुमच्या हिशोबाने हे कस्टमाइज करू शकता. आता मी इथं फ्लावरचं बुक्की घेतलेलं आहे. तुम्हाला सिंगल रोज घेऊ शकता किंवा तुम्ही सनफ्लावर रोज घेऊ शकता, काहीही घेऊ शकता. ओके, आता इथं मी लोगो घातलेला आहे माझा. हा बघा, अशा पद्धतीनं लोगो ॲडजस्ट करून घ्यायचं आहे, छोटं मोठं म्हणजे जेवढं तुम्हाला हवं आहे तेवढं. परत आपल्याला काय करायचं आहे, गॅलरीमध्ये जायचं. आता इथं नाही, एलिमेंट्समध्ये जाऊन आपल्याला इथं व्हॉट्सअपचा नंबर घालायचा आहे. तर आपण व्हॉट्सअपचं सिम्बॉल घेणार आहोत इथं. हा बघा, अशा पद्धतीनं आपण इथं व्हॉट्सअपचा सिम्बॉल घेतलेला आहे. व्हॉट्सअपच्या सिम्बॉलच्या पुढं आपल्याला नंबर टाकायचा आहे. ॲडजस्ट करून घ्यायचा आपण व्यवस्थित. तर बघा, परत आपल्याला आता इंस्टाग्रामची आपली ID पण टाकायचं आहे. तर इंस्टाग्रामचं लोगो घ्यायचं आहे सेम. इथं खाली जे इथं तुम्हाला दिलेलं आहे कॅनवामध्ये देतात त्यांनी, तेव्हा हे झाल्यावर तुम्हाला सांगेनच. आपल्याला ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. हा बघा, अशा पद्धतीनं, खूप एकदम बारीकही नाही, खूप मोठंही नाही, ह्या पद्धतीनं आपल्याला ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. तुम्ही इथं पाहू शकता व्हिडिओमध्ये सेम. हां बघा, तुम्हाला जेवढं हवं आहे त्या पद्धतीनं तुम्ही करून घ्या. आता इथं व्हॉट्सअपच्या पुढं आपलं टेक्स्टमध्ये जायचं, आपला नंबर ॲड करायचा आणि इन्स्टावर जे लोगोच्या पुढं तुमचं इन्स्टाचं युजर ID वगैरे ॲड करून घ्या. आणि तुम्हाला ह्या कार्डमध्ये तुमचं म्हणजे बिझनेसचं जे आहे ते तुम्ही असं एक लिहून एककडं ऑलरेडी करून घ्या, नाहीतर तुम्ही डायरेक्ट तिथं टेक्स्टमध्ये जाऊनही तुम्ही लिहू शकता. थोडक्यात तुमचं बिझनेसचं म्हणजे इंट्रोडक्शन दिल्यासारखं ह्या कार्डवरती व्यवस्थित लिहून घ्या, म्हणजे त्याच्याने समजेल की हा बिझनेस कशासाठी आहे म्हणून, बरं का. तर खूप सुंदर दिसतं हा कार्ड, तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. अगदी प्रिंट काढायला ना मी काय केलं आहे, आपलं साधं प्रिंट काढण्यापेक्षा आपण आपलं बजेटमध्ये करायचं म्हणून आपण जे आधार कार्ड प्रिंट काढून येतो ना त्या प्रिंटरमध्ये जायचं, मग त्यांना म्हणायचं असं असं मला कार्ड बनवायचं आहे, मग ह्या मला कार्डवर म्हणजे पेपरवर मला प्रिंट काढून द्या. तर अगदी मला तरी किती इथं 40 रुपये घेतले होते. मग तुम्हाला इथं तुमच्या एरिया वाईज कमी जास्त घेतात. मग 40 रुपयेमध्ये माझे 6 म्हणजे एक A4 साईजमध्ये 6 बसतात, म्हणजे एक मीडियम साईजचं जे कार्ड आहे ते 6 बसतं. तर तुम्ही अगदी खूप छान वाटतं. आता आपण एक्झिबिशनमध्ये वगैरे पार्टिसिपेट केलो समजा, खूप सुंदर दिसतं ते. तर इथे तुम्ही कलर ॲडजस्ट करू शकता. हे बघा, तुम्हाला जे कलरमध्ये हवं आहे लिहिलेलं ते तुम्ही इथं ॲडजस्ट करू शकता. हा बघा, इथं मी थोडक्यात माझं जे बिझनेसचं आहे तर मी थोडंसं इथं हे करून घेतलेलं आहे. तर बघा, मी असं इथं लिहिलेलं आहे, परंपरेतून सजलेली दागिने, Yashoda's art handcrafted jewellery made with love, each piece tells a story, thank you. इतकंच मी शॉर्ट एकदम नोट घातलेला आहे. तुम्ही तुमच्या बिझनेसचं काही म्हणजे घालू शकता, तुम्हाला जे आवडतं तसं. तर बघा, इथं खूप सुंदर दिसतं. तुम्ही इथं कलर टेक्स्टमध्ये जाऊन तुम्ही कलरवर सिलेक्ट करून कुठलाही कलर तुम्ही चेंज करू शकता. मी इथं काय केलेलं आहे, मल्टी कलरमध्ये घेतलेला आहे. बघा, कलरमध्ये ऑप्शन असतं इथं गेल्यानंतर हे बघा, इथं बरेच कलर आहेत, तुम्ही तुमच्या आवडीच्या प्रमाणे तुम्ही करू शकता. खूप सुंदर दिसतं बघा. आता हे रेडी झालेलं आहे, आपण डाउनलोड करून घ्यायचं आहे. तर डाउनलोड केल्यानंतर प्रिंट ह्याप्रमाणे निघतं. इथं बघा, खूप सुंदर असा हा प्रिंट जे आहे ते निघतं. आपण डाउनलोड केलेलं आहे. आता आपल्याला हे A4 साईजमध्ये बसवून घ्यायचं आहे. तर बघा, असा हाफ करायचा. हाफ केल्यानंतर आपण ॲडजस्ट करून घ्यायचं, कॉपी करायचं, पेस्ट करायचं. तुम्हाला जेवढे हवे आहेत तेवढे कॉपी पेस्ट पेस्ट करायचं. थोडंसं ॲडजस्ट करून घ्या. हा बघा, असं कॉपी केल्यानंतर पेस्ट करायचं, पेस्ट. हां, हा बघा, अशाप्रमाणे तुम्हाला 6 बसतात किंवा तुम्ही थोडंसं छोटं केलात तर 8ही बसू शकतात तुमच्या हिशोबाने. हे बघा, अशाप्रमाणे त्याच्यावर सिलेक्ट करायचं आणि त्याला खालीवर करायचं. इथं थोडंसं 2 बसत नाही आहे, आपण काय करूयात, थोडंसं साईज छोटी करूयात, म्हणजे कसं ते व्यवस्थित बसेल. हां, हा बघा, आता ह्याला कॉपी पेस्ट करूया. हे अगोदरचे आहेत ते डिलीट करून टाकूयात. हा साईजचे आपण ह्याला सिलेक्ट करायचं, कॉपी आणि हा पेस्ट, हा अशाप्रमाणे पेस्ट पेस्ट करत जायचं. तुमचे किती बसतील तेवढे आपण इथं करून घेणार आहोत. खूप सुंदर आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. मी तर म्हणते मस्ट ट्राय. का म्हणजे आपण जे स्मॉल बिझनेस ओनर असतात, आपल्याला कसं असतं, आपले पैसेही कमी खर्च करायचे असतात आणि आपलं ब्रँडचं प्रमोटही तेवढंच करायचं असतं. हे खूप खूप म्हणजे तुमचे शॉप जरी असेल, तुम्ही शॉपमध्येही हा यूज केलात तरी खूप सुंदरच दिसतं. म्हणजे तुमच्या कस्टमरला देण्यासाठी वगैरे खूप छान एक बेस्ट ऑप्शन म्हणून हा म्हणजे सध्या आता खूप ट्रेंडमध्ये आहे. मग माझं असं असतं की तुम्हाला शिकवावं ही खूप इच्छा असते माझी, कधीही नवीन नवीन काहीही आलं आणि हे प्रयत्न असतं की मी सांगितलेलं तुम्हाला समजावं, हेच माझं प्रयत्न असतं. हे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे जे बघणार आहेत त्यांनाही म्हणजे असं एक त्यांचं प्रमोट करता येईल ब्रँड. ओके, तर आता हा बघा, हे डाउनलोड करून घ्यायचं आहे आपल्याला. हा असं डाउनलोड झाल्यानंतर प्रिंट काढून घ्यायचं आहे आपल्याला. तर बघा, प्रिंट काढल्यानंतर हे अशा पद्धतीचं दिसतं. म्हणजे मी इथं 6चच काढलेलं आहे, तुम्ही अजूनही काढलं तरी काय. असं कट करून घ्यायचं व्यवस्थित. खूप सुंदर दिसतं, नक्की ट्राय करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी यशोदास आर्टला नक्की सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. चला बाय.